नमस्कार. आता रागिणी पौर्णिमाला सांगते की भूमीला अशा अशा प्लॅनमध्ये अडकव असं तू अमोलीला फोन करून सांग. आता रागिणी सांगणार, पौर्णिमा ऐकणार आणि मूर्ख पौर्णिमाचं ती अमोली ऐकणार. आता पौर्णिमा अमोलीला फोन करून सांगते आणि म्हणते की आपण भूमीला या या प्लॅनमध्ये अडकूया. तेव्हा अमोली म्हणते वा छान प्लॅन आहे. आणि हा रागिणी, पौर्णिमा आणि अमोलीचा प्लॅन असतो. आता भूमीला एक फोन येतो की क्षितिजाला बरं नाही आहे, लवकर तुम्ही या. आता भूमी तशीच कोणाला काही न सांगता क्षितिजासाठी धावत पळत अमोलीच्या घरी येते, पण तिथे काहीतरी वेगळंच चित्र. आता अमोलीने पोलीस कंप्लेंट केलेली असते की ही माझ्या मुलीला पळवायला आली होती, ही माझ्या मुलीला मारण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे पोलीस आता भूमीला अटक करतात. आता इकडे अमोली पौर्णिमा एकमेकींच्या हातावर हात देऊन हसत असतात आणि रागिणीला सुद्धा बरं वाटत असतं. आकाश घरी येतो आणि म्हणतो भूमी कुठे आहे? मानसी म्हणते तुम्हाला माहीत नाही, अहो भूमीताई सकाळपासूनच घरी नाही आहे. आता आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो काय, कुठे गेली ही भूमी? तेवढ्यात आकाशला फोन येतो की भूमीला अटक झाली आहे. आकाश तसाच पोलीस स्टेशनला येतो आणि पोलिसांना सांगतो अहो माझ्या भूमीचा गुन्हा तरी काय आहे सांगा ना, सोडा ना तिला, तिने काय केलं आहे? पोलीस म्हणतात नाही, त्यांना आम्ही नाही सोडू शकत, त्यांचा गुन्हा खूप मोठा आहे. आता आकाशला धक्काच बसतो आणि इथे भूमीला अटक झालेली असते. इकडे रागिणीला खूप भारी वाटत असतं, म्हणते गेली एकदाची बॅग, माझं आणि यशपालमध्ये काय शिस्त हे तिला शोधून काढायचं होतं आणि यशपाल तिला काहीतरी सांगणार होता, त्याच्या आधीच मी दोघांचाही पत्ता कट केला. आता इकडे भूमी विचार करत असते आणि इकडे आकाश टेन्शनमध्ये असतो की भूमीला कसं बाहेर काढायचं. आता हे सगळं अभिजितला समजतं आणि अभिजितला रागिणीचा खूप राग येतो आणि अभिजित हा भूमीला बाहेर काढायला पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि तो आकाश आणि भूमीला मदत करतो. आता अभिजितला पोलीस स्टेशनला बघून आकाश आणि भूमीला मोठा धक्काच बसतो. ते दोघंही म्हणतात अभिजित तू जिवंत आहेस? अभि बोलतो हो मी जिवंत आहे. मग आकाश म्हणतो तू कोणाच्या समोर का येत नाहीस? तेव्हा अभि म्हणतो नाही, जोपर्यंत मी त्या रागिणी पटवर्धनचा बदला घेत नाही तोपर्यंत मी कोणाच्याही समोर येणार नाही. आता मला समजलं की तुम्हाला माझी गरज आहे, तुम्हाला फसवण्यात आलं आहे म्हणून मी आलो आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो फसवण्यात कुणी फसवलं आहे आम्हाला? तेव्हा अभिजित आकाश भूमीला सांगतो हे सगळं ना त्या रागिणी पटवर्धनचं कटकारस्थान आहे, तिनेच भूमीला या घाणेरड्या डावामध्ये फसवलं आहे, तिला मदत करते पौर्णिमा. मला सगळं माहीत आहे कारण माझं रागिणीवर बारीक लक्ष आहे, रागिणीचाच हा प्लॅन आहे भूमीला या प्लॅनमध्ये अडकवायची.
क्षितिजाला बरं नाही आहे असं सांगून त्यांनी अमोलीच्या घरी भूमीला बोलवलं आणि भूमीवर घाणेरडा आरोप करून त्यांनी पोलीस कंप्लेंट केली आहे. भूमी नाहक यात अडकली आहे, पण तुम्ही काळजी करू नका, मी आत्ताच्या आत्ता भूमीला सोडवण्याची व्यवस्था करतो. आणि अभिजीत आता बेलचे पेपर घेऊन येतो आणि भूमीला शेवटी सोडवतो. आकाश हा आता भूमीला घेऊन घरी येतो आणि भूमीला आणि आकाशला रागिणीचा खूप राग आलेला असतो, पण आता अभिजीतच्या सांगण्याप्रमाणे ते दोघंही शांत असतात. आता अभिजीत रागिणीचा कसा बदला घेणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.